माझ्याकडून कोणावरही रौडीशीट काढली जावी अशी भावना नाही माझ्याकडून कोणावरही अन्याय होऊ नये असे कठोर इशारा पी एस आय किरण मोहिते यांनी गोकाक येथे झालेल्या शांतता सभेत दिला गोकाक शहर पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित गणेशोत्सव व ईद मिलाद शांतता सभेत हिंदू व मुस्लिम समाजातील नेत्यांसोबत झालेल्या बैठकीत शहर पी एस आय किरण मोहिते बोलत होते पोलिसांना कोणावर ही द्वेष नाही आमच्या घरचा गणेश सोडून तुमच्या सोड्याचेही आम्ही बंदोबस्त करतो तुमचा गणपती म्हणजे आमचा गणपती असे ते म्हणाले द्वेष उर मनी गणपती कस बंदोबस्ती गणपती कसतीर्तीव गणपती नमदती बंदोबस्तितीव ओन्यात गणपती नमदलरी अष्ट कायजी पूर्व गणेश हप ಯಾವ್ದೋ ಒಂದು ರೀತಿ ಕೆಟ್ಟ ಹೆಸರು ಬರ್ಲಾರ ನಂಗ ಮಂಡರಿಗಾತು ಆಮೇಲೆ ಗಣಪತಿ ಬಾಳ್ ಚಂದ ಮಾಡಿರಪ್ಪ ಅನ್ನೋಂತದ್ ಇರ್ಬೇಕು ಹೇಳಿದ್ರು ಆ ನಿನ್ನೆ ಆಚಾರ ಗಣಪತಿ ತರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಬಾಳ್ ಚಂದ ಆತ ಆ ರೀತಿ ಹೆಸರು ಬರ್ಬೇಕು ಅದನ್ನ ಪಡಿಸಿ ಗಣಪತಿ ಗದ್ಲ ಆಯ್ತು ಇಂತ ಇಂತ ಗಣಪತಿ ಇಂತ ಓಣಿ ಗಣಪತಿ ಶಾಂತ ಹೊಂಟಿತ್ತು ಒಮ್ಮೆಂದೊಮ್ಮೆ ಹಿಂಗಾತು ಅಂತ ಬಂತಂದ್ರೆ ಹತ್ತು ವರ್ಷ ಮಾತಾಡ್ತಾರ ಆಮೇಲೆ ಆ ಟೈಮ್ನ ಒಂದು ಗದ್ಲಾಗ್ ರೌಡಿ ಇಟ್ಟದ್ರೆ ಆ ವಿಡಿಯೋ ಹೇಳ್ಬಾರ್ದು ಆದ್ರೂ ನಿಜ ಅದ ಆ ಯಾ ಗದ್ಲಾ ಮಾಡಿರ್ತಾರಲ್ಲ ಅವರ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಬರೋ ಡೆತ್ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಅಲ್ಲಿವರೆಗೂ ಅದು ಕ್ಲೋಸ್ ಆಗುದಿಲ್ಲ ರೌಡಿ ಶಿಖರ್ ಅಂದ್ರೆ ಹಬ್ಬ ಜಗಳ ಆಗೋದು ಬೇರೆ ಹಬ್ಬ ಹರಿದಿಂದ ಜಗಳ ಆದ್ರೆ ರೌಡಿ ಅಂತ ಮಾಡ್ತೀವಿ ಅವ್ರ ಮ್ಯಾಗ ಕಾನೂನು ಕ್ರಮ ತೋತಿವಿ ಅದು ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ ಆಗಿ ಮೂವ್ಮೆಂಟ್ ಇರ್ತಿವಿ ಪ್ರತಿ ಗಣಪತಿ ಹಬ್ಬ ಅಂದಾಗ ಅವ್ರ ಮ್ಯಾಗ ಮುಂಜಾಗ್ರತ ಕ್ರಮ ತೋದು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಆಫೀಸ್ ಕರ್ಕೋದು ಅವರಿಂದ ಮುಚ್ಚೆ ಬರ್ಸೋದು ಪೊಲೀಸರದಿಂದ ರೆಗ್ಯುಲರ್ ಕೆಲಸ ಅದು ಅದಕ್ಕೆ ಪಗಾರ ತಗೋತೀವಿ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ बेळगावमध्ये डीजेला परवानगी मिळाली आहे आम्हालाही द्यावी अशी गणेश मंडळाची मागणी आली असता कोणत्याही कारणासाठी डीजेला परवानगी नाही असा स्पष्ट इशारा पी एस आय मोहिते यांनी दिला यावेळी सीपीआय सुरेश बाबूआर अतिरिक्त पी एस आय निखिल कांबळे कर्मचारी मंगेश उच्चगौडर यांच्यासह गोकाक शहरातील गणेश मंडळाचे सदस्य मुस्लिम समाजातील नेते व इतर मान्यवर उपस्थित होते मनोहर मेघेरी के एम एम मराठी गोकाक